मला फोन केला का तुम्हाला येताना?
टाइम पाहा.
खाली जागा आहे भरपूर. चला चला मावशी चला, आई समोर चला.
दर्शन घेऊन दे, दर्शन घेऊन दर्शन फोटो काढ ना, त्यांना घुसून देऊ फक्त. चला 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 खाली चला. बाद में बाद में चला.
अर्धे एक तास नाहीये.
भैया नंतर नंतर
आपल्या किरण भैयाला अत्यंत खांद्याला खांदा देऊन सहकार्य करणारे आपले सर्वच असणारे मंडळी आहे. गणेश भैया असतील, भूषणजी असतील, त्यांना विनंती करतो की त्यांनी माऊलींचं पूजन करावं.
ठीक आहे वर.
आदरणीय पूजनीय नामदेवजी महाराज शिंदे त्यांची पावन उपस्थिती आपल्या या उत्सवात लाभली, त्यांचे स्वागत पूजन या ठिकाणी आपण करूया. तदनंतर तिकडे आले माळे गावाचे त्यांची जन्मभूमी आहे आणि म्हणून असे आदरणीय पूजनीय कृष्णाजी महाराज घाये यांची उपस्थिती गोड असणारी सेवा महाराजांनी केली आहे, म्हणून त्यांचंही पूजन या ठिकाणी होईल. महाराजांनी पुढे यावं. कैलास महाराज महाराज मंडळीचं खाली जाऊन त्या ठिकाणी असणारं स्वागत करा. आणि एक तारखेला खाटूश्याम महाराजांचा प्रगट दिन आहे, त्या दिवशी सुद्धा आपण या ठिकाणी संगीत भजनाची मैफल या ठिकाणी ठेवणार आहोत. ज्या ज्या मंडळींना शक्य होईल त्यांनी यायचं आहे. आणि आज कीर्तन झालं, कथा संपली म्हणजे कार्यक्रम संपला नाही हे लक्षात ठेवा. उद्या बरोबर दहा ते बारा या वेळेमध्ये आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान.
पूजनीय आदरणीय श्री गुरु कृष्णाजी महाराज गोले अण्णा यांच्या कार्याच्या कीर्तनाने या कार्याचा समारोप होणार आहे. हे लक्षात ठेवा. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, आपल्या पंचक्रोशीचे श्रद्धास्थान पूजनीय आदरणीय श्री गुरु कृष्णाजी महाराज गोले अण्णा यांचं उद्या.
गणेश भाऊसाहेब जगदाळे, माझे सहकारी मित्र किरण भैया दौड हे राजस्थानला मागील सहा वर्षापासून खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला जात होते. त्यांच्या जात असताना त्यांच्या अनुभवातून त्यांच्या मनात असा विचार आला की आपल्या भागातही, आपल्या संभाजीनगर शहरातही खाटूश्याम बाबांचं मंदिर व्हावं, जेणेकरून ज्या लोकांना इतक्या दूर जाणं शक्य होत नाही, सहसा वेळ मिळत नाही, तर इथं दर्शन म्हणजे जवळच्या जवळ करणं शक्य व्हावं. तर त्यांच्या मनात विचार आला की आपल्या भागात खाटूश्याम बाबांचं मंदिर व्हावं. तर त्यांची कोलठाण गावात स्वतःची शेती आहे, तर त्याच ठिकाणी त्याने मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला व निर्णय घेतल्यानंतर लगेच तेवीस तारखेनंतर भूमिपूजन सोहळा वगैरेचं सगळं काम झाल्यानंतर आमचे महाराज आमच्यासोबत जे होते मार्गदर्शन करणारे, त्यांच्या त्या नेतृत्वाखाली काम झालं. आमचे क श्रीकृष्णाजी महाराज कोरडे त्यांच्या मार्गदर्शनाने सर्व काम ते झालेलं आहे. ते सांगतील पुढं की.
आ, ह्यो ह्यो
नाही नाही भाऊ,
आणि हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण प्रकल्प सहा एकरमध्ये म्हणजे खाटूश्याम बाबांचं आणि राधाकृष्णांचं मंदिर आहे व त्यानंतर पुढील पाच सहा एकरमध्ये इथं लागूनच गोशाळा, कुर आपलं गोल गुरुकुल हे असे संत निवास, वृद्धाश्रम, हॉस्पिटल, गोशाळा असे आणखी प्रोजेक्ट आहे. आणि या सर्व प्रोजेक्टसाठी जवळपास चार ते पाच वर्ष काम पूर्ण होण्यासाठी लागेल.
याला जे साहित्य लागणार आहे ते
भाऊ याचा या-
हो, याला जे साहित्य लागणार आहे तर मंदिराचं पूर्णपणे काम राजस्थानी जे दगड असतो लाल, पूर्ण त्याच्यात होणार आहे, राजस्थानी दगडामध्ये.
कुठून?
आणि हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर.
हो, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं, महाराष्ट्रात म्हणल्यापेक्षा भारतातलं सगळ्यात मोठं खाटूश्याम बाबांचं हे मंदिर आहे. या मंदिराची उंची एकशे एक फूट, खाटूश्याम बाबांच्या मंदिराची उंची आणि राधाकृष्ण बा मंदिराची उंची एकशे एक फूट राहणार आहे व भव्य असा मोठा परिसर आहे.
भाऊ भाऊ या निमित्ताने तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार, भाविकांना काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने हेच हेच आवाहन करेल की समजा आता मंदिराचं काम जेव्हा चालू असेल तेव्हा येऊन पाहणे किंवा त्याच्यानंतर मंदिराचं काम झाल्यानंतर ज्यांचं शक्य तिकडं जाणं होत नाही तर त्यांनी येऊन दर्शन वगैरे घ्यावं. इकडं मंदिरा समजा आणखीन दुसरंही मंदिर इथं असणार आहे तर तेही दर्शनाचा इथं लाभ घेऊ शकतो.
अं, भाऊ, आता एवढा निधी लागणार आहे, हा निधीचा उपलब्धता कशी होणार आहे? भक्त भक्त म्हणजे भाविकांच्या दानातून होणार आहे की याला शासकीय अनुदान वगैरे पाहिजे?
नाही, शासकीय अनुदान तर कोणाचं समजा घेतलेलं नाही किरण भैयाने, आणि भाविकांचं समजा तो असं समोरून असं म्हणजे म्हणणार नाही की स्वइच्छेने जर कोणाची इच्छा असेल तर ते करू शकता, किंवा नसता मग तो समजा स्वतः किरण भैया सगळा खर्च त्याचा शंभर ते सव्वाशे कोटी त्याचा समजा एस्टिमेट आहे, तेवढं तो स्वतः सगळं करणार आहे.
चालेल, धन्यवाद भाऊ.
कृष्ण हरी. भव्य दिव्य खाटूश्याम महाराज राधाकृष्ण मंदिर भूमिपूजन सोहळा, त्याच पद्धतीने याच्या अंतर्गत विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. नीम करोरी बाबा की जे उत्तरेतले फार मोठे सिद्ध संत झाले, हनुमानजीचा अवतार ज्यांना मानलेले आहे, त्यांचं एक मंदिर आहे. आणि जवळजवळ अनेक लोक ग्रहाच्या बाधेने पीडित असतात, त्यांच्या सुखसुविधेकरता म्हणून नवग्रह मंदिर या ठिकाणी होणार आहे. असे पाच मंदिरं प्रमुख या ठिकाणी होत आहेत. असा हा सर्व प्रकल्प अत्यंत भव्यदिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. तेव्हा याची सुरुवात या कार्याची तेवीस तारखेला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. भूमिपूजन सोहळा आपल्या भारतातील प्रमुख असणारे अनेक साधू आहे, त्यामध्ये राम मंदिराचे कोषाध्यक्ष, श्रीकृष्ण जन्मभूमी न्यासचे उपाध्यक्ष पूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य राष्ट्रसंत गोविंददेव गिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याच पद्धतीने ज्यांच्या अमृतमय वाणीतून गेली सात दिवसापासून श्रीमद भागवत कथेचा आनंद या ठिकाणी सर्व भाविकांना घेता आला, असे महाराष्ट्रातले थोर पूजनीय आदरणीय श्रद्धेय हिंदू धर्मरक्षक रामगिरीजी महाराज सराला बेटकर यांची सात दिवस उपस्थिती आणि त्यांच्या पावन उपस्थितीमध्ये या ठिकाणी भूमिपूजन सोहळा. त्याच पद्धतीने अनेक साधू संत, गाथा मंदिराचे अध्यक्ष गुरुवर्य पांडुरंगजी महाराज घोले, श्री क्षेत्र पैठण क्षेत्रावरून आदरणीय पूजनीय गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, त्याच पद्धतीने नाथवंशज योगेश महाराज गोसावी, ही सगळी मंडळी या भूमिपूजन सोहळ्याकरता अनेक साधू संत येऊन गेले आणि हा भूमिपूजन सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला. त्यांची विशेष असणारे त्यांना हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी आयोजन समितीने या ठिकाणी पाचारण केलं आणि ही सगळी संत मंडळी पहिल्या दिवशी आल्यानंतर इथे अगदी दिवाळी सुरू झाली आणि हा सोहळा चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. झाला हनुमान चालीसा पाठ झाला, गीता पाठ झाला आणि दुपारी त्या ठिकाणी असणारी श्रीमद भागवत कथा विशेष सकाळच्या सत्रामध्ये दहा ते बारा महाराष्ट्रातील विद्वान असणाऱ्या वक्त्यांची आचारविचार संपन्न वक्त्यांची कीर्तने झाली. अशा पद्धतीने हा सोहळा एकंदरीत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि खूप भाविक समाज या सोहळ्याचा आनंद घेत आहे. दररोज असणारा हजारांनी समाज या ठिकाणी वाढतो आहे. भोजन प्रसादाचं जर बघितलं तर सर्व गावकरी मंडळी एवढे सज्ज आहे की कुठल्याही व्यक्तीला प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जात नाही. स्वतः येऊन त्या ठिकाणी सर्व कार्य आपलं म्हणून करण्याचा सगळे प्रयत्न करतात. अशा पद्धतीने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव कृष्णा शंकरराव कोरडे महाराज.
कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे गुरुबंधू संतोष महाराज सोळंके यांच्या नेतृत्वामध्ये भागवतगीतेचा रामगिरी महाराज यांनी निमंत्रण स्वीकारलं आणि या कार्यक्रमाला सर्व श्रेय जात असेल तर ते आपले कृष्णाजी महाराज कोरडे यांना आता वीस दिवसामध्ये एवढं समाज जमा करणं, एवढं मंडप देणं, एवढं तारखा घेणं, गोविंदगिरी महाराजाला आणणं हे शक्य नाही, पण काहीतरी दैवी शक्ती पाहिजे, मग अशी होत नाही. तर मी किरण भाईला शुभेच्छा देतो की त्यांनी मार्गदर्शक चांगला निवडला. सत्य संकल्पाचा दाता नारायण, संकल्प चांगला असला तर भगवंत त्याच्या पाठीशी बरोबर वाचतो. तसं आमचे कृष्ण महाराज नवले.
अण्णा आम्ही त्यांचे पाईक आम्ही त्यांच्या आश्रयाखाली आपल्या परिसरामध्ये संभाजीनगरमध्ये गाडीगाव म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथं त्यांचा आश्रम आहे आणि त्यांचे शिष्य आपले कृष्ण महाराज कोरडे आणि कोलठाण त्यांचं आवडतं गाव आणि किरण भायांना असे काही माणसं निवडले, नवले अण्णा झाले, कोरडे महाराज झाले आणि कीर्तन बी आठ दहा कीर्तन असे घेतले एका घंट्यामध्ये पूर्ण जागा बसवल्या. उमेश महाराज असतील, शिंदे माऊली असतील, सगळे चांगले एकाकडे कीर्तन. आजचे माऊलीचं कीर्तन झालं. खाटू श्याम म्हणजे कृष्ण भगवंताचा अवतार आहे आणि जो खाटू श्यामची सेवा करील आपल्या राजस्थानला जायची गरज नाही. आता इथंच कोलठाणलाच राजस्थान आलेलं आहे. आणि हरिभाऊ बागडेंनी सुद्धा खूप कौतुक केलं, सगळ्यांनी कौतुक केलं आणि असा कार्यक्रम झाला, स्मरणीय कार्यक्रम झाला. आपल्या कलियुगामध्ये याची गरज आहे. सर्वांनी या आनंदाचा या सोहळ्याचा आनंद घ्यावा. उद्या असेच नवले आनंदाचं कीर्तन आहे, सर्वांनी याची कृपा करावी. धन्यवाद.
चला भाऊ.